संधी मिळाली, कारण ते सह्याद्री शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी देखील आहेत. स्वर्गीय निकम साहेबांच्या मा म्हणजे त्यांनी त्यांना बघितलेलं आहे, त्या काळात त्यांनी जवळून त्यांना अभ्यासलेला आहे. विलासरावांबद्दल सांगायचं झालं तर अतिशय प्रामाणिकपणे सरकारी सेवा केल्यानंतर देखील हा प्रकल्पाच्या माध्यमातून हे काम आपण करताय, हे अतिशय महत्त्वाचं. कारण मला वाटतं ही बऱ्यापैकी रिटायर झाल्यावर सगळं सोडून आपला निवांत मुलाबाळात रमणारे सगळेजण असतात, परंतु एक सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांनी ह्या प्रक्रियेमध्ये पण त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. पुढील जीवनासाठी या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये देखील त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
माझा आमदारांच्या हस्ते झाला. माझं प्राथमिक शिक्षण निवळीमध्ये झालं. माध्यमिक शिक्षण त्यांच्या सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये म्हणजे निवळीमध्ये झालं. त्यानंतर इकडे चिपळूणमध्ये दोन वर्ष कॉलेज झालं. त्यानंतरचं जे शिक्षण म्हणजे डी एड झालं ते गोविंदराव निकम म्हणजे शेखर निकमांचे वडील यांच्या संस्थेमध्ये झालं. आणि त्याच्यानंतर जी नोकरी आहे म्हणजे आम्हाला जी नोकरी लागली त्यानंतर हे जे सगळं कोकणवासियांना जी नोकरी लागली आणि त्यांचे जे वैभव आम्ही सर्वांनी निर्माण केलं त्याचं श्रेय सह्याद्री शिक्षण संस्थेला जातं. आज जो सत्कार माझा केला त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. जास्त बोलत नाही कारण पुढचे आपले कार्यक्रम आहेत आणि सर्वांना धन्यवाद देतो.
पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी पर्यटन क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम आणि जागृती करणाऱ्या डॉक्टर मिनल ओक, त्याचबरोबर त्यांनी पर्यटन क्षेत्रात आणि विद्यार्थ्यांना देखील अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. या सामाजिक पर्यटन आणि सर्व कृषी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं नाव कमवणारे डॉक्टर महेंद्र घागरे सर, विलासजी महाडिक, बापू काणे, मिलिंद आमचे मिलिंद कापडी, ज्यांनी पुस्तक लिहिलं ते आमचे धीरज वाटेकर आणि सातत्याने सामाजिक क्षेत्रात काम करणारे धीरजजी वाटेकर, या सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये स्वतःचा प्रपंच आणि सगळ्या गोष्टी सांभाळून पर्यटन असेल, नाट्य संस्कृती असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक ऍक्टिव्हिटी असेल, यामध्ये सगळ्यांनाच सातत्याने मदत करणारे आमचे पटवर्धन साहेब, त्याचबरोबर समीरजी कोवळे, राजूजी आंबरे, राजू भाटलेकर, नंदू तांबे, समीरजी जानवलकर, रानडे ताई, त्या पुढाकार घेणारे कैसरबाई देसाई, गजाभाऊ भोसले, मोहन पाटील सर, दळवी साहेब, तुषारजी गंभरे, डॉक्टर काजर, पेढ्यातील सर्व ग्रामस्थ, नाना नरळकर, मालवणकर साहेब, रमेशजी कदम, इतर सर्वच आदरणीय मान्यवर बंधू आणि भगिनी. खरं म्हटलं तर हा एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम. आपण नेहमी वेगवेगळे कार्यक्रम पॉलिटिकल असतील, इतर असतील घेत असतो, परंतु खऱ्या अर्थाने ग्रामीण पर्यटनाची चळवळ उभी करायची असेल ते छोट्या छोट्या कार्यक्रमातून आपल्याला जनजागृती करणं आणि या जनजागृतीने आपलं देखील आर्थिक स्तर उंचावण्यासाठीचं काम या पर्यटनाच्या चळवळीतून निश्चितपणे होऊ शकतं. आपणा सगळ्यांना माहिती आहे, कोकण म्हटलं तर एका बाजूला सागर आहे आणि एका बाजूला सह्याद्री. बऱ्यापैकी समुद्र किनाऱ्यावरचं पर्यटन हे बऱ्यापैकी चालू आहे. बऱ्याच अंशी आता तर हल्ली गुहागर असेल, दापोली असेल, गणपतीपुळा, रत्नागिरी या सगळ्या पट्ट्यामध्ये शनिवार आणि रविवारी पुणा असेल, मुंबई असेल, इथून खूप मोठे पर्यटक येत असतात. परंतु आपण चिपळूण आपला असेल किंवा आपला देवरुख किंवा ही जी गावं आहेत या गावांमध्ये पर्यटन वाढवायचं असेल तर आपल्याला डोंगरावरचं पर्यटन, कृषीवर आधारित पर्यटन, ग्रामीण भागाशी निगडीत असलेला, जीवनशैलीच्या निगडीत असलेलं पर्यटन हे वाढवण्यासाठी आपल्याला खूप मोठे प्रयत्न करणं गरजेचं. हे काय लगेच एक दिवसात पर्यटन वाढेल अशातला भाग नाही. तर आपल्याकडे जर विचार केला तर गोवळकोटचा किल्ला आहे, आपण एंट्री करतो त्याच वेळी परशुराम मधला आवार आहे, जाता हायवेच्या माध्यमातून तो स्पॉट देखील विकसित करण्याचं काम आपलं त्या माध्यमातून होत आहे. पुढे गेलो तर भैरवगड आहे, भवानगड आहे, महिपतगड आहे, कसब्याच्या सारख्या ठिकाणी आपल्याला लाभलेला एक सुंदर असा एक इतिहासकालीन तिथे स्मारक असलेलं आहे, संभाजी महाराजांचं स्मारक आहे. टिकलेश्वर सारखं देवरुखमध्ये एक इतकं उंचावर देऊळ आहे की अतिशय सुंदर पद्धतीने ते जर केलं तर पर्यटनाला चालना देखील मिळू शकते. मार्लेश्वरचं पर्यटन देखील बऱ्यापैकी चालू आहे, परंतु मार्लेश्वर मध्ये देखील जर विचार केला तर सात धबधबे आहेत, एक दोन तीन चार पाच सात अशा पद्धतीने धबधबे आहेत. आणि वरती एक चांगल्या पद्धतीने जर अभयारण्यासारखा जर आपण करू शकलो तर खूप मोठी डेव्हलपमेंट मार्लेश्वरच्या परिसरात देखील होऊ शकते. म्हणजे जर आपल्याकडे एखादा पर्यटक जर आपल्याकडे आला तर दोन दिवस तो कशा पद्धतीने इथं राहून सगळ्या सेंटर पॉइंट आपण सगळीकडे कसं फिरवू शकतो याला देखील चालना देण्याचं काम टप्प्याटप्प्याने आपल्याला करावं लागेल. आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी मोठमोठे बोर्ड असतात, पर्यटनाची खूप मोठा त्याची त्यांना म्हणजे माहिती असलेली ठिकाणं असतात. जर आपण तिथे गेलो तर आपण म्हणू शकतो लगेच की यापेक्षा आपण खूप चांगलं करू शकतो. बऱ्याच अंशी बऱ्याच ठिकाणी मोठी मोठी जिथं जिथं नावं झाले तिथे तिथं मी जाऊन बघून आलो आणि त्यावेळी सहज असं वाटतं की याच्यापेक्षा देखील आपल्याकडे खूप मोठं पोटेन्शियल आहे, आपण त्या संधीची फायदा घेण्याचं काम जर केलं तर त्याचा उपयोग आपल्याला सगळ्यांना होऊ शकतो. आज कालच आम्ही साहिल रानडेच्या माध्यमातून झाडं वाटपाचा कार्यक्रम आपण चिपळूणला केला. त्यावेळी देखील अनेक जण बापू म्हणाले की आजकाल टेम्परेचर खूप वाढत चाललंय. आज तुम्ही दिल्लीला बघायला गेलात तर अठ्ठेचाळीस ते बावन्न डिग्री सेंटीग्रेड पर्यंत तापमान वाढतंय. आज आपल्याकडे देखील एप्रिल मे मध्ये आपल्याकडे बऱ्याच अंशी एवढं टेम्परेचर होतं की कुठेही फिरायचं म्हटलं तर दिवसभरात जर फिरलात प्रशांतजी तर दोन तीन वेळा ते तुम्हाला कपडे बदलायलाच हवेत, इतक्या पद्धतीने घामान भिजून जायची पाळी. हे सगळं ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून होत आहे. याचं प्रमुख कारण जी प्रचंड प्रमाणात होणारी जंगलतोड. या जंगलतोडीबाबतही सातत्याने ही मंडळी आम्हाला काय एवढं उघडपणे करतात नाही वाटेगावकर, आमच्या तुम्हाला माहिती आहे की शेवटी राजकारणात आल्यानंतर बऱ्याच चांगल्या कामाला मर्यादा पडते आणि त्याचा अनुभव मी घेतोय. याचा अर्थ मला पुढच्या वेळी काय हे करू नका, नाही तर म्हणाल चांगल्या कामाला तुला मोकळा करतो, त्या गमतीचा भाग सोडा. परंतु ह्या सगळ्यामध्ये आपल्याला कायमस्वरूपी झाडं लावण्याचं काम देखील, जसं आपण इथं वृक्षाची पूजा केली, ही भावना लहान मुलांपासून जर आपण जागृतपणे निर्माण करू शकलो तर आपल्या परिसरामध्ये देखील आपण अनेक चांगल्या पद्धतीची वनराई करू शकतो. आम्ही हायवेच्या मागे आहोत. बऱ्याच अंशी हायवेच्या गेले तीन वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने मिटिंग घेऊन दरवर्षी सांगतो. यंदा देखील आम्ही मिटिंग घेतली, त्यावेळी आम्हाला हायवेच्या लोकांनी सांगितलं की आम्ही चौदा हजार झाडं परशुराम ते आरवली लावली. आता चौदा हजार झाडं जर लावली असतील तर नक्की झाडं गेले कुठं, हा त्यातला महत्वाचा प्रश्न आहे. कारण तुम्ही बघाल तर मला वाटत नाही कुठच्या ठिकाणी अशी चांगली झाडं जगवली. मी त्यांनाही सांगितलं होतं की तुम्ही आठ नऊ पॉइंट फिक्स करा की आज जर या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गाडी एखाद्याची पंक्चर झाली, तिच्यात दोन महिला, छोटं बाळ असेल आणि त्याला काही त्याच्या समस्या असतील तर कुठेही रस्त्यामध्ये कुठल्याही झाडाचा आधार घेऊन थांबेल असं एकही ठिकाण आपल्याकडे आजच्या घडीला नाही. म्हणजे उन्हातच त्याला जर उभं राहायची पाळी येते, हायवेवर एवढ्या मोठ्या स्पीडने गाड्या जातात की तिथं उभं राहणं पण खूप धोकादायक. त्यामुळे जर असे वेगवेगळे स्पॉट फिक्स केले आणि हे स्पॉट आपण जर डेव्हलप करायचा प्रयत्न केला की जिथं बायोडायव्हर्सिटीचा विचार करून आपल्या ज्या इंडियन स्पेसीज आहेत, म्हणजे आपल्या ज्या लोकल व्हरायटी आहेत, मग आंबा असेल, फणस असेल, जांभूळ असेल, नीम असेल, त्याचबरोबर कडुलिंब असेल किंवा अन्य जी फळझाडाची लागवड आहे ही जर आपण चांगल्या पद्धतीने केली तर अशा स्पॉटला गाड्या थांबतील, डबे खातील, पाणी पितील, स्वच्छतागृहाची आपण तिथं सोय केली तर त्याचाही उपयोग चांगल्या पद्धतीने होईल. सुदैवाने यावेळी त्यांनी ते मान्य केलंय. बघू त्यामध्ये जेवढं यश येईल त्या पद्धतीने काम केलं की हे स्पॉट देखील आपल्याला डेव्हलप करता येईल, जेणेकरून हळूहळू का होईना पर्यटनाला चालना देण्याचं काम. आज ह्या माध्यमातून देखील आपण ही चळवळ परशुराम निसर्ग पर्यटन केंद्राच्या इथे ही आपण चळवळ उभी करायची सुरुवात गेले काही वर्ष ही मंडळी सातत्याने या चळवळीच्या मागे आहे आणि टप्प्याटप्प्याने आता हळूहळू का होईना यश देखील वेगवेगळ्या भागामध्ये येतंय. मी या सगळ्यामध्ये आपलाच एक कार्यकर्ता या नात्याने आपणा सोबत कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने राहून या चळवळीमध्ये जे जे असतील त्यांच्या सपोर्टिंग भूमिका घेऊन सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी हे जसे आता आपण परिषद घेतली तशा पद्धतीने घेऊन सगळ्यांमध्ये जागृती करण्याचं काम देखील आपल्याला करावं लागेल. काही सेंटर देखील आपण बघत राहिले पाहिजे. ते एक सेंटर मुळशीच्या जवळ आहे पण ते खूप मोठं आहे, ज्याला वेलनेस सेंटरचा आधार दिलाय त्याने, पर्यटन आणि वेलनेस सेंटर. आपण काय एवढ्या मोठ्या पद्धतीत न जाता छोट्या पद्धतीत जरी गेलो आणि पर्यटन वेलनेस सेंटर ज्याचा चांगल्या पद्धतीने आपण उपयोग करून घेतला तर पुढच्या टप्प्यात शहरातले अनेक लोक आता गावाकडे राहायला पर्यटनाच्या माध्यमातून येण्यासाठी प्रयत्न करतात. कारण ह्या सगळ्या चळवळीला पुढं शेवटी खूप मोठा उपयोग होणार आहे. आता हायवे थोडा वेळ जरी गेला ते आता हायवे बऱ्यापैकी पुरा होतो. ते तीन साडेतीन तासात मुंबईचा माणूस आज आपल्याकडे चिपळूण आणि या परिसरामध्ये निश्चितपणे येऊ शकतो. आणि मग तो येणारा माणूस एक दिवसाच्या, आता हल्ली काय मोठ्या ट्रिपपेक्षा एक दिवसाच्या ट्रिपवर खूप लोकांना जाण्याची सवय आहे. तुम्ही जर रविवारी गेलात तर हायवेवर दोन दोन तास ट्रॅफिक अडतं. त्यामुळे एक वन डे टूर ह्या केल्या. आणि हे करत असताना मी अजून एक माझी कल्पना आहे की आपण हे पर्यटन केंद्र जशी करू तसेच छोटे छोटे ट्रेनिंग प्रोग्राम पण त्या माध्यमातून करता आले आपल्याला. म्हणजे जर एखाद्या मुंबईचं कुटुंब आलं, ती महिला भगिनी असेल तर बेकरीचं ट्रेनिंग दिलं, लँडस्केपिंगचं दिलं, किचन गार्डनिंगचं दिलं, त्याचबरोबर छोट्या छोट्या झाडं लावायची, भाजीपाला लावायची, कुंडीतल्या झाडांचं लावायचं, व्हर्टिकल गार्डनिंग सारखे काही प्रकल्प आपण त्यांना शिकवू शकतो. कारण शहरामध्ये जागेची कमतरता असते. मग त्याच्यामध्ये काय करता येईल तर आपल्याला व्हर्टिकल गार्डन त्यांना करता आलं, त्यांची भाजी त्यांना करता आली, तर ह्या पद्धतीची ट्रेनिंग पण केली. तर म्हणजे एका बाजूला पर्यटन, एका बाजूला ट्रेनिंग. आणि हे ट्रेनिंग काय असं फार कमर्शियल नसेल, घरातल्या घरातल्या महिला बेकरीचे प्रॉडक्ट घरातल्या घरातल्या मुलांना जरी करून देऊ शकले, स्वतःच्या गार्डनची व्यवस्था त्या जरी करू शकल्या, थोडं लँडस्केपिंगचं काम जरी करू शकल्या तरी त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक चांगली सुरुवात बापू काणे असतील, कैसरबाई असतील, धीरज वाटेकर असतील, समीरभाई कांबळे असतील, या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम चालू केलेलं आहे. या प्रक्रियेला खूप म्हणजे ज्या ज्यावेळी लागेल त्या त्यावेळी सपोर्ट देण्याची भूमिका असेल आणि हे काम कायमपणे अखंडितपणे आपण सगळेजण चालू कराल. मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.